शासनाने एक 15 मार्च 2024 रोजी शिक्षक कर्मचाऱ्यांचं संच निर्धारण करून सुधारित संच निर्धारण होण्याच्या संदर्भामध्ये एक शासन निर्णय काढलेला होता. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाने ज्या दिवशी हा GR निघाला त्या दिवशी या GRला काळा GR असं संबोधलं होतं आणि त्या अनुषंगानं संपूर्ण विदर्भामध्ये दोनदा आंदोलन सुद्धा केलेले आहेत. आदरणीय अडबाले सर जे नागपूर विभागाचे शिक्षकांचे प्रतिनिधी आहेत त्यांनी सभागृहामध्ये हा प्रश्न लावून धरला. हे घातक असा हा शासन निर्णय आहे, म्हणजे तरतुदी ज्या आहेत त्या विद्यार्थ्यांसाठी, पालकांसाठी आणि शिक्षकांसाठी अत्यंत अन्यायकारक अशा तरतुदी आहेत आणि म्हणून हा शासन निर्णय रद्द करावा अशी मागणी सभागृहात केलेली होती. परंतु तेव्हाचे तत्कालीन शिक्षण मंत्री आदरणीय केसरकर साहेबांनी त्यामधला एक क्लॉज दुरुस्त करण्याचं आश्वासन दिलं. तो क्लॉज असा होता की जर मुख्याध्यापक अतिरिक्त ठरला शाळेमधला तर त्यांना सहाय्यक शिक्षक करण्यात येणार होतं आणि त्या GR नुसार फक्त वेतनाला संरक्षण दिलेलं होतं, वेतन श्रेणीला संरक्षण दिलेलं नव्हतं. म्हणजे अनेक मुख्याध्यापक आज जे मान्यताप्राप्त मुख्याध्यापक म्हणून कार्यरत आहेत त्यांना पदावनत व्हावं लागलं असतं, सहाय्यक शिक्षक म्हणून इतर शाळेत समायोजित व्हावं लागलं असतं आणि त्यांची वेतन श्रेणी सुद्धा गेली असती. तो एकच लाभ दिला आणि त्यानंतर असं आश्वस्त केलं होतं की आम्ही जुन्या जे लोक आहेत त्यांना जुन्या निकषाप्रमाणेच आम्ही निकष लावू आणि नवीन पदं भरण्यासाठी नवीन निकष लावू असं आम्हाला काही उच्चस्तरीय सभेमध्ये सुद्धा अधिकाऱ्यांकडून सांगण्यात आलेलं होतं. परंतु प्रत्यक्षात हा शासन निर्णयानुसार जे आत्ताच नुकतंच आमच्या वर्धा जिल्ह्यामध्ये 7 मेला संच निर्धारण मिळालं ते अतिशय घातक असं संच निर्धारण आहे. आणि याच्यातली सर्वात वाईट गोष्ट असं आहे की या शासन निर्णयामधला मुद्दा क्रमांक 6.1 ज्यामध्ये छोट्या पटसंख्येच्या जर शाळा असतील तर किमान एक शिक्षक म्हणजे 1 ते 20 पटसंख्येला एक नियमित शिक्षक आणि एक सेवानिवृत्त शिक्षक आम्ही देऊ असं या GR मध्ये तरतूद आहे आणि 1 ते 10च्या पटसंख्या असल्यास आम्ही एक नियमित शिक्षक त्या शाळेला देऊ अशी तरतूद आहे. परंतु जाणीवपूर्वक या तरतुदीकडे शासनाने दुर्लक्ष करून राज्यामधल्या हजारो शाळा बंद आता होणार आहेत, कारण या शाळांना शून्य शिक्षक मंजूर झालेला आहे आणि त्यामुळे शून्य शिक्षक मंजूर असणाऱ्या शाळा या बंद होतील आणि पर्यायानं अनेक विद्यार्थी जे पाड्यावरती राहतात, आदिवासी खेड्यात राहतात, डोंगराळ भागात राहतात, ते शिक्षण घेण्यासाठी 8-10 किलोमीटर जाऊ शकणार नाही आणि पर्यायानं महाराष्ट्र राज्यामधलं निरक्षरांचं प्रमाण वाढण्याची शक्यता आहे किंवा काही पालकांना स्थलांतर करून आपलं शेत, आपलं घर, आपलं गाव सोडून बाहेरगावी 8-10 किलोमीटर ज्या ठिकाणी शिक्षणाची व्यवस्था आहे त्या ठिकाणी जाऊन स्थलांतर करावं लागेल. ही सुद्धा वाईट परिस्थिती या शासन निर्णयाने आणि या संच निर्णयामुळे निर्माण झालेली आहे. म्हणून आज आम्ही पूर्ण विदर्भामध्ये म्हणजे नागपूर विभाग आणि अमरावती विभागातील सर्व जिल्ह्यांमध्ये नागपूरला डेप्युटी डायरेक्टर ऑफिस समोर आणि अमरावतीला डेप्युटी डायरेक्टर ऑफिस समोर आज 11 ते 12 या वेळेमध्ये निदर्शने करून ही जी घातक तरतूद आहे या शासन निर्णयामधल्या त्या रद्द कराव्या आणि हे संच निर्धारण जे चुकीचं झालेलं आहे ते तात्काळ दुरुस्त करावं आणि दुरुस्त झाल्याशिवाय समायोजनाचा राऊंड लावू नये.
अशी आमची आग्रही मागणी आजच्या निमित्तानं आम्ही शासनाला आज करणार आहोत. त्याचं निवेदन आम्ही शिक्षणाधिकारी वर्धा यांच्यामार्फत आज आदरणीय दादासाहेब भुसे यांच्याकडे पाठवणार आहोत. यापूर्वी राज्यमंत्री आदरणीय पंकजभाऊ भोयर यांच्यासोबत सुद्धा आमची चर्चा झालेली आहे. त्यांना सुद्धा आम्ही या संच निर्धारणामध्ये ज्या काही शासन निर्णयातल्या काही तरतुदीकडे दुर्लक्ष झालेलं आहे ते लक्षात आणून दिलं आहे आणि त्यांनी आश्वस्त केलेलं आहे की मी आज प्रधान सचिवांसोबत 14 तारखेला चर्चा करून तुम्हाला न्याय देण्याचा प्रयत्न करेल असं त्यांनी आम्हाला आश्वस्त केलेलं आहे. आणि म्हणून आज आम्हाला अपेक्षा आहे की आज सरकार रात्रीपर्यंत काहीतरी या बाबतीत निर्णय घेईल आणि एक सुधारित परिपत्रक निर्गमित होईल अशी अपेक्षा आजच्या आंदोलनाच्या निमित्तानं आम्हाला आहे. धन्यवाद.
15 मार्च 2024चा घातक शासन निर्णय. 15 मार्च 2024चा घातक शासन निर्णय. विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचा, विदर्भ माध्यमिक शिक्षक संघाचा 2024चा घातक शासन निर्णय. 15 मार्च 2024चा घातक शासन निर्णय.